नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महापुरुषांच्या जयंती उत्सवातून तरुणांना स्फूर्ती मिळते. I A S मेघना कावली.
चालणार नाही, कारण
महापुरुषांच्या जीवन चरित्राची माहिती त्यांच्या जयंती उत्सवातून तरुण वर्गाला मिळाली पाहिजे असे विचार परतूर पोलीस स्टेशन मध्ये आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत उपविभागीय अधिकारी मेघना काविल यांनी व्यक्त केले. व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत, तहसीलदार डॉक्टर प्रतिभा गोरे, पोलीस निरीक्षक सचिन पुंडके, पी एस I केंद्रे यांची उपस्थिती होती. येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती व संत सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्ताने शांतता कमिटीचे आयोजन बुधवारी करण्यात आले होते. यात उपविभागीय अधिकारी मेघना काविल यांनी जयंती उत्सवातून तरुणांना महापुरुषांच्या जीवनचरित्राचा आदर्श समजून देण्याचे काम झाले पाहिजे. नियमांचे पालन करत हा उत्सव उत्साहात साजरा करण्यात यावा असे सांगितले. मिरवणुकीत वादविवाद करणाऱ्या शक्ती शिरकाव करत असतात. व्यक्तिगत भांडणं सार्वजनिक ठिकाणी उकरून काढणाऱ्यांना तोंड न देता समोपचाराने प्रसंग हाताळला तर कोणतीही गडबड होणार नाही असे त्या म्हणाल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी बुधवंत यांनी शांतता कमिटीचा उद्देश उत्सवात येणाऱ्या अडचणी सोडवण्याचा असल्याचे सांगितले. ऐनवेळी मिरवणुकीचा मार्ग बदलता येत नाही, मात्र वेळ बदलता येते असे सांगत त्यांनी आयोजकांनी रात्री समारोप करण्यापेक्षा दिवसा समारोप करण्याच्या सूचनेचे स्वागत केले. तहसीलदार डॉक्टर प्रतिभा गोरे यांनी शांततेत जयंती साजरी करण्याचे आवाहन केले. प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग नवल, आनंद शाळेचे अध्यक्ष एकनाथ कदम, शिवसेनेचे नामदेव धुमाळ, पत्रकार हनुमान दौंडे, लक्ष्मीकांत राऊत यांनीही आपले विचार मांडले. माजी उपनगराध्यक्ष अखिल काजी यांनी सूत्रसंचालन तर पी एस I केंद्रे यांनी आभार मानले.
आज परतूर पोलीस या ठिकाणी संत सेवालाल महाराज जयंती व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अनुषंगाने शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये आपल्या परतूर तालुक्याच्या एस डी ओ मॅडम मेघनाताई, तहसीलदार गोरे मॅडम, आमचे पोलीस स्टाफ आणि शांतता कमिटी सदस्य, उत्सव समितीचे सर्व अधिकारी पदाधिकारी हजर होते. या ठिकाणी सर्व शांततेत बैठक झालेली आहे. आगामी येणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने शांततेत जयंती पार पाडण्याचे आपण प्रशासनाच्या वतीने आवाहन केलेलं आहे. समितीचे जे सदस्य अध्यक्ष असतील त्यांना आम्ही परवानगी देण्यापूर्वी ज्या अटी शर्ती घालून देणार आहोत आणि सालाबादप्रमाणे आपल्याला जी मिरवणूक काढायची आहे, पण यावर्षी आमचं सर्वांमध्ये ठरलेलं आहे का सकाळी अकराशे वाजताच आपण मिरवणूक काढायची आणि संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत ही मिरवणूक संपवायची असं सर्वांमध्ये ठरलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही ही कारवाई करून आपल्या परतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे अत्यंत उत्साहाने शांततेत पार पाडणार आहोत.